हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर इकडे माझ्यासोबत आहेत माझे मिस्टर आणि इकडे मस्त की आम्ही रेडी झालेलो आहोत. तर आपले राजूदादा यांचा मुलगा आदित्य, तर याचाच आहे तांदूळ. तर याचे आज तांदूळ आहेत आणि आम्ही तांदळांसाठी रेडी झालेलो आहोत मस्तपैकी. इकडे माझे मिस्टर आणि इकडे मी आणि सोबत आपल्या अजून फॅमिली आहे. तर फॅमिलीला पण मी तुम्हाला दाखवते. तर चला आता आपण तिकडे जाऊन भेटूया आणि आपल्यासोबत कोण कोण असणार आहे आणि तिथला कार्यक्रम कसा होतो ते नक्की बघत राहा. तर चला आता आपण जाऊया लोकेशनवरती. तर इकडे आपले माणसं भेटलेले आहेत आपल्याला
टाकले ट्युनिंग केले.
सगळे ब्लॅक ब्लॅक. हाय वरुण, इकडे शुभम हाय, इकडे बात हाय. चला आपली माणसं कुठे आहेत?
आतमध्ये गेलेत, बसले.
चला
आम्ही हर्ष भार्गवची वाट बघतो.
अजून तयार होत हर्ष. आधी सिद्धी. तर काका कसं आहेत मग?
मस्त एकदम.
झाली तयारी? चला आता जाऊ आतमध्ये.
ब्लॉग चालू आहे का?
आपला ब्लॉग चालू आहे. कसे आहात?
मस्त. तू?
मस्त. झाली तयारी?
झाले झाले सगळे.
चला.
वापस घेणार, रिटेक रिटेक.
वहिनी कसला विचार करता?
मग तुझं काय करा या ना तुम्ही.
घे आत्याला इकडनं घे.
घेते ना.
उठ ना जरा, उठ.
कॅटो सगळा घेतला वाटतं तुम्ही कॅटोने.
मग सगळं संपवायला घेतले.
कॅटो सगळाच घेतलास तुम्ही वाटतं. भाई मैं नहीं खा रहा भाई.
या जेवायला. सगळ्यात जास्त भार्गवचं ताट.
भार्गव तो प्रोटीन इंटेक पूरा होना चाहिए भाई. गौर फरमाए यहाँ पे. अरे हर्ष, हर्ष इकडे बघ हर्ष, लास्ट काय भाई तू.
तुझं काय भाऊ आहे? भाऊ तुझा आहे. तुम्ही पण घ्या तुम्हाला.
बरोबर बसते पाय. ए युवांश, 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 ऍक्टिंग मत कर भाई अभी. ए युवांश, ऍक्टिंग बघ पाहिजे. बाबू बाबू बघ तिकडे बघ बाबू. भाई बाबू बोलायला लागे बघतो बाबू तू. हा तिकडे बाबू येतोय.
बाबू बाबू कशी दिसते? हा? कुठे बाबू? घे, घे.
यो बाबू है, यो बाबा है भाई.
हळद नाही परंतु हळदीपेक्षा रंगत आजच्या या कार्यक्रमाला चालणार आहे. पुन्हा एकदा चिरंजीव आदित्य याच्या सोहळ्यासाठी आलेल्या प्रत्येक पाहुण्याचं मान्यवराचं आम्ही स्वागत करतोय.
नमस्कार मंडळी, सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आजच्या या संगीत संध्यामध्ये. आणि आमचा डॅशिंग सुपरस्टार कुठे दिसतोय मला? तिथे मला दिसतोय तो, त्याच्यासाठी जरा टाळ्या वाजवूया जोरदार, त्याचं स्वागत करूया आपण जोरदार टाळ्यांनी. समोर बसलेल्यांची पण एक्साइटमेंट तेवढीच पाहायला मिळाली तर आम्हालाही मजा येणार आणि परफॉर्मर्सला सुद्धा या स्टेजवर धमाल करायला तुम्ही सुद्धा साथ देणार आहात. त्यामुळे सगळ्यांचा आवाज जरा येऊ द्या. तयार का सगळे? All right then, the performers are ready. Track.
रंगी पारोड आवी, खुशियों संग लावी, हर घाय हय्यु हाय हाय.
अरे आवाज येऊ द्या सगळ्यांचा.
ए शुभारंभ हो शुभारंभ मंगल बेला आई, सपनों की डहरी पे दिल की बाजी रे शहनाई शहनाई.
जग.
हा हा, क्या बात है.
वाह, क्या बात है, जबरदस्त.
म्हणजे थोडक्यात काय जे सांगायचं तो मनातल्या सगळ्या गोष्टी सांगितल्यात, पण आज तुम्हाला आदित्य, अरे थोडा शोर तो मचाओ.
देखा तुमको जब से.
चलो चले मितवा इन ऊंची नीची राहों में.
प्रीत नवी मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा.
बसल्या बसल्या पण करा.
के मुखड़ा वाला निकली अंधेरे में मिलना के डर से मैं सजना.
पान में पुदीना देखा, नाक का नगीना देखा, चिकनी चमेली देखी, चिकना कमीना देखा, चांद ने जिधर होके चीट किया तो सारे तारे बोले गिली गिली अक्खा.
ओहो.
चालेल ना? जाणून घ्यायला आवडेल ना वरमाई?
हळूहळू मागे मागे चाललेत सगळे, कोणाला काही उत्तर द्यायचं नाहीये.
नाही, सगळे सगळे म्हणतात पहिलं काय डील करतोयस ते सांग, तर त्याच्यावर ठरवू.
नाही, पण आपण एक वेगळा प्रश्न विचारूया आता.
हा प्लीज.
आ- आई, अभी मम्मी ने गाना गाया था, मतलब गा, गाने पे डांस किया था कि मुंडा ऑफ बीट है, तो ऐसी कौन सी ऑफ बीट कैरेक्टरिस्टिक्स है इस लड़के में, वो तो आप बता ही सकते हो ना?
हा, काही वेळाने मी तुम्हालाही मंचावरती बोलवणार आहे, कारण आम्हाला ही संधी सोडायची नाहीये की तुम्ही आहात आणि स्टेज हा गजबजलेला पाहायला मिळणार नाही, त्याच्यावरती बोलवणार आहे. पण
ਇੱਕ ਵਾਰੀ ਦੱਸ ਦੋ ਜੀ ਇੰਨੇ ਕਿਉਂ ਸ਼ਕੀਨੋ, ਹੱਲ ਹੀ ਤੂੰ ਇਟਲੀ ਤੋਂ ਆਈ ਮਰ ਜਾਣੀ ਤੇ ਪਰਸ ਤੂੰ ਪੈਰਿਸ ਤੋਂ ਮੰਗਾ।
ना, आणि त्याचबरोबर आदीला सुद्धा. तर अ,
मी तुम्हा सगळ्यांचं सगळ्यात आधी मनपूर्वक स्वागत करतोय.
तर मला असं कायम वाटतं की अं, लग्नानंतर अं, किती जण मॅरिड आहे तिथे? प्लीज हात वर करा.
स्टेजवर कोणीच नाही हं? नाही, हे मॅरिड कमी सरेंडर जास्त वाटतात.
आणि खाली खाली ओके ओके.
फक्त बायकांनी हात वर केले.
ते कुठे आहेत अं, ज्यांना ताटाखालचं मांजर म्हटलं जातं ती लोक कुठे आहेत? किंवा असं सहज म्हटलं जातं नाही का की आता हा काय, हा म्हणजे मी आधीच आपलं अं, तुम्हाला सांगून ठेवतो की काय होऊ शकतं पुढे, काय होतं की कोणी म्हणा शेपूट चाल्या कुणी ताटाखालचं मांजर, कोणी म्हणा शेपूट चाल्या कुणी ताटाखालचं मांजर, सिर सलामत तो पगडी पचास, that is fine.
हा.
सिर सलामत तो पगडी पचास, that is fine. पण सिर आणि धडामध्ये उरली तर पाहिजे मान तर.
वा वा
कितीही म्हणा काहीही म्हणा कितीही द्या ढील, होय मी आहे बायकोचा एक बैल.
वा
प्रत्येक सणाला नवीन कपडे चपलांपासून नट्टापट्टा, प्रत्येक सणाला नवीन कपडे चपलांपासून नट्टापट्टा. झालं रामायण महाभारत घडून गेलं तरी अजून आम्हाला अक्कल नाही आत्ता. हिच्या जिभेच्या चोचल्यांसाठी किती मी भरू हॉटेलचं बिल, होय मला आहे मान्य मी आहे बायकोचा एक बैल.
वा.
तय था एक दिन मिलना, जैसे बहार आने पर तय है फूल का खिलना, मेरे तेरे दिल का.
ए रिदम टिक टाक चिक चिक
ताका चिक दिक ताक चिका चिक ताका चिका दिक ताक. जरा टाळ्या बिळ्या. ये बात है. तुझे देख के ओ मेरी सिद्धी, मेरा मन ये पागल झाला. तूने एक बार हंस के जो बोला तो मन पंछी बन के डोला. तूने मन का द्वार जो खोला, मन का मातूनच गेला. बोला बाई बाई मन मोराचा कसा पिसारा. नाच ना. अरे मगाशी एवढा चांगला ना माझ्यावर नाचत आहे. एक डान्सर, एक मिनिट, स्टॉप स्टॉप एव्हरीबॉडी. मला माहित नव्हतं आदित्य सॉलिड सुपरस्टार आहे बाबा. साईड डान्सर शिवाय डान्स डान्सच करत नाही. Dancers, come on, dancers, everybody, come on, come on, come on, come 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 come.
या या या.
या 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 या, लाजू नका. तो लाजतो, तुम्ही कशाला लाजता? अजून या बाजूला दोन नाही, एका बाजूला दोन. हा, या या या, come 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 come.
इकडे, इकडे या. हा, दोघी दोघींनी या इकडे, दोघींनी या.
अरे डान्सर पण लाजायला लागले, आता काय करायचं?
दोघींनी या जरा इकडे लवकर. हा.
सगळेच लाजता मग. ये ये इकडे या, मला बॅलन्स कर. आय शाबास. Are you ready? Whoever is ready, come on the floor, please, here. Yes, yes, I count five. Five, four, three, I love you. Two, one, and here we go. Pa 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 pa. तुझे देख के ओ मेरी सिद्धि, मेरा मन ये पागल झाला. तूने एक बार हंस के जो बोला तो मन पंछी बन के डोला. तूने मन का द्वार जो खोला, मन का मातूनच गेला. बोला बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला फुलला. तुझे देख के मेरी मधुबाला, मेरा मन ये पागल झाला. तूने एक बार हंस के जो डोला तो मन पंछी बन के डोला. तूने मन का द्वार जो खोला, मन का मातूनच गेला. बोला बाई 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 बाई
मन मोराचा कसा पिसारा फुलला
फुलला. बाबा बाबा बारा बाबा बारा बाबा बारा बाबा.
जोरदार टाळ्या.
बस एक इशारा कर तू, तेरे लिए जान मैं दे दूं. अग फुलवा तू फुलवायचं की
नुसतंच झुलवायचं?
बस एक इशारा कर तू, तेरे लिए जान मैं दे दूं. तू चाहे तो नाम पे तेरे मैं पूरा पलावा कर दूं.
बस एक इशारा कर तू, तेरे लिए जान मैं दे दूं. तू चाहे तो नाम पे तेरे मैं आखा पलावा कर दूं. तू बोल दे बस तुझे चाहिए क्या, बाय कल्ला या बड़ाला बोला.
बाई बाई
बाई बाई मन मोराचा.
कसा पिसारा
I love you. तुझे देख के मेरी मधुबाला, मेरा मन ये पागल झाला. तूने एक बार हंस के जो बोला तो मन पंछी बन के डोला. तूने मन का तार जो खोला, मन का मातूनच गेला. बोला
बाई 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 मन मोराचा कसा पिसारा फुलला.
बाई बाई मन मोराचा
कसा पिसारा फुलला. बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला.
ओहो, अजूनही काही लोक अशी असतात इकडे आजूबाजूला ज्यांना असं वाटतं दे दे अरे देवा रे देवा देवा
देवा रे देवा देवा
देवा रे देवा देवा
देवा रे देवा देवा
अरे देवा रे देवा देवा रे देवा
देवा रे देवा देवा रे देवा
अरे देवा रे देवा तुला उगाच का म्हणत्यात मायाळू कनवाळू.
देवा रे देवा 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 रे देवा देवा
अरे देवा रे देवा तुला उगाच का म्हणत्यात मायाळू कनवाळू. अरे गुडघ्याला बाशिंग बांधून बसलोय आता तरी न घटाळू. अरे रेड्यासनी मिळतात म्हशी बिलई अन गाईसनी मिळतात वळू. अरे रेड्यासनी मिळतात म्हशी बिलई अन गाईसनी मिळतात वळू.
आम्ही
ए कोण आहे कोरस? थांब माझी एक मिनिट. ए कोण कोरस कौन गाते?
साहेबांची लाईन आहे.
किधर है वो फीमेल किधर है? इकडे इकडे इकडे.
हा, इधर आ, इधर आ बाबा, गाना मेरा है.
अरे रेड्यासनी मिळतात म्हशी बिलई अन गाईसनी मिळतात वळू. मग आमच्याच कपाळी का नाही लिवलीस पायाला बेजाळू? आता
आम्ही लग्नाळू लग्नाळू आम्ही लग्नाळू आम्ही लग्नाळू.
आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू, अरे देवा रे देवा देवा
देवा रे देवा देवा
अरे देवा रे देवा देवा
देवा रे देवा देवा.
अरे सोळाव्या वर्षा, अरे सोळाव्या वर्षात दादू,
सोळाव्या वर्षा.
अरे सोळाव्या वर्षात समध्यांच्या काकत येत या प्रेमाचं गळू. सोळाव्या वर्षात, सोळाव्या वर्षात, अरे सोळाव्या वर्षात, अरे सोळाव्या वर्षात समध्यांच्या काकत येत या प्रेमाचं गळू.
सोळाव्या वर्षा.
आणि आठवण येऊन कोणाची.
तरी मन जीव लागतोय तळमळू. पाटलांना पोरगी, अरे कुठल्या पाटलानं सांगा बघू, कुठल्या पाटलानं? योगेश पाटला. अरे पाटलानं पोरगी उजवली काल, आज लगीन करतोय बाळू. हे ऐकून आमच्या बी मनातलं गांडूळ लागलंय बघ वळवळू. आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू.
लाल पीली अखियां मैं नहीं डरता, भले ही काटो अखियां मैं नहीं डरता, भले ही काटो.
लागल्या नाचाया. भोला तिथे आमचा पसंत ऐली शिट्टी त्याला. हे साधा भोळा तिथे आमचा पसंत ऐली शिट्टी त्याला.
अशा प्रकारे मस्त पैकी आता बघितलं, अशा प्रकारे खूप मस्तपैकी आम्ही एन्जॉय केलेला आहे आणि आता सगळेजण निघालेले आहेत घरी जायला.
उद्या आता नाचाले.
आता उदुला इकडे जास्त नाचालेला आहे, तो बघत नाही माणसं वगैरे कोण आहेत काय आहे पाठीमागे, आणि मस्ती चालू आहे त्याची. आता आम्ही अशा प्रकारे घरी जातोय. कार्यक्रम तिकडे अजून चालूच आहे, पण
आता वाजलेत एक वाजून थर्टी वन मिनिट.
रात्रीचे दीड वाजलेले आहेत आणि उशीर झालाय खूप. तर आता चला, असेच नेक्स्ट ब्लॉग्स बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच करा.
हळदीला किती वाजता ते माहिती नाही. त्याची हल्दीला किती वाजते, हल्दीला किती वाजतील ते सांगू शकत नाही.
तुला आहे का अंदाज किती वाजतील? तर माहीत नाही. आता उद्या आम्ही रात्री किती वाजता घरी येऊ ते. तर उद्याचा कार्यक्रम बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आजचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.
सकाळी जाऊन डायरेक्ट रात्री.
तोपर्यंत बाय.